श्रावण हा महिन्याला देवाधिदेव महादेवाचा अत्यंत पूजनीय आणि शुभ काळ मानला जातो. यंदा श्रावण महिन्याची सुरुवात 25 जुलैपासून झाली असून पहिला सोमवार 28 जुलैला आहे. या काळात निसर्ग हिरवागार होतो आणि वातावरण भक्तिभावाने भारावलेलं असतं. दर सोमवारी मंदिरातून ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार होत राहतो, ज्यामुळे संपूर्ण माहोल आध्यात्मिकतेने झळकत असतो. या पवित्र महिन्यात अनेक भक्त 16 सोमवार व्रत पाळतात. हे व्रत खास करून मनोकामना पूर्ण होण्यासाठी, विवाहासाठी, आरोग्यासाठी आणि संततीसाठी केले जाते. सनातन धर्मात या व्रताला विशेष स्थान आहे असून श्रद्धेने व नियमितपणे पाळल्यास महादेवाकडून आशीर्वाद मिळतो असे समजले जाते. चला तर जाणून घेऊयात याची विधिव्रत पद्धत आणि याचे काय फायदे आहेत. 16 सोमवार व्रत कधी सुरू करावे? श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारपासून व्रत सुरू करणे उत्तम मानले जाते. मात्र जर ते शक्य नसेल तर तुम्ही श्रावण महिन्यातील कोणत्याही सोमवारपासून हा व्रत सुरू करू शकता. दर सोमवारी सूर्योदयाच्या वेळी हे व्रत सुरू करा आणि संध्याकाळच्या पूजेनंतर प्रसाद घेऊनच उपवास सोडा. वेळ आणि विधी. शिवपुराणानुसार 16 सोमवार व्रतीची पूजा दुपारी 4 वाजता सुरू करणे शुभ असते. ही पूजा प्रदोष काळात सूर्यास्तापूर्वी पूर्ण केली पाहिजे, कारण या वेळेत भगवान शिवाची आराधना विशेष फलदायी मानली जाते. व्रताचे नियम. संकल्प. पहिल्या सोमवारच्या सकाळी स्नान करून शांत मनाने शिवासमोर बसून व्रताचा संकल्प घ्या. उपवासाची पद्धत. दिवसभर फलाहार किंवा दुधाचे सेवन करावे. ज्यांना शक्य असेल त्यांनी निराहार उपवास करावा आणि लसूण, कांदा, मांसाहार आणि तामसिक पदार्थ टाळा. शिवपूजन. शिवलिंगावर जल, दूध, मध, दही व साखर यांचा अभिषेक करा. बिल्वपत्र, फुलं, धूप, दीप अर्पण करा. ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा 108 वेळा जप करा. सोमवार व्रतकथा ऐका किंवा वाचा.
शेवटच्या सोमवारी 16व्या दिवशी उद्यापन करा. विशेष पूजा करून व्रताची पूर्तता करा आणि गरजूंना अन्नदान करा. नैवेद्य आणि पूजाविधी. तुमच्या उजव्या हाताच्या 3 बोटांनी शिवलिंगावर पांढऱ्या चंदनाचा टिळा लावा. नंतर उरलेलं पूजेसाहित्य भक्तिभावाने अर्पण करा. देवी पार्वतीसाठी 16 अलंकार अर्पण करा. सोमवार व्रताची कथा शांत मनाने वाचा. पूजानंतर धूप दीप लावा आणि भोग देवतांना अर्पण करा. नैवेद्य म्हणून गव्हाचे पीठ, गूळ व तूप वापरून 3 चुरम्याचे लाडू बनवा आणि अर्पण करा. अखेरीस भगवान शिवाचे मंत्र जपा. शिवचाळीसा वाचा. 3 चुरमामधील पहिला लाडू ब्राह्मणाला किंवा गाईला द्यावा. दुसरा लाडू परिवारातील सदस्यांना वाटावा आणि तिसरा लाडू स्वतः खावा. मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.